नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी ॲडव्होकेट चन्नप्पा होर्तीकर बोलतो उमदीहून. उद्या येणारे अकरा तारखेला सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी मोठा मेळावा आयोजन केलेले आहे. त्या मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे ओबीसी नेते सन्माननीय छगन भुजबळ साहेब, त्याचबरोबर आपल्या प्रकाश अण्णा शेंडगे आणि इतर बहुजन लोक, सर्व ओबीसी लोक उपस्थित राहणार आहे. जो ओबीसीवर अन्याय सुरू आहे तो अन्याय दूर करण्यासाठी आमच्या हक्काचा असलेला आरक्षण दुसऱ्याने येऊन आपल्याला खेचू खेचून नेण्यासाठी प्रयत्न चालू आहे. तसं होऊ नये म्हणून उद्याच्या अकरा तारखेला सांगलीमध्ये तरुण भारत स्टेडियममध्ये मोठा मेळावा आयोजन केलेले आहे. आम्ही उमदी जत पूर्व भागातून पाच पन्नास गाड्या घेऊन आम्ही त्या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहे. तो इतर लोक आम्ही ओबीसी जो जो आम्ही चारशे बेचाळीस जो आपल्या पोट जातीचा आम्ही ओबीसी संघटनेचे लोक आहोत, सगळं या आणि ह्या मेळाव्यामध्ये सहभागी व्हा आणि आमचा जो ताकद आहे दुसऱ्यांना दाखवण्यासाठी, आमचा हिसका काय दाखवण्यासाठी आम्ही एकत्र येऊन लढा दे देण्यासाठी एकत्र येऊ आणि आमचा जो मेळावा आहे ते मेळावा सक्सेस करू.
मी बी येतो, तुम्ही बी या. मी बी येतो,
त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावं म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
मी बी येतो, तुम्ही बी या.
आणि आम्ही पन्नास गाड्या.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.